अहो, तुम्ही बाहेर जाताय तर हा जरा कलश घेऊन जा.
तू गोड, तुझं तिखटपणा ना मी टॉलरेट करतो.
एवढं काय टॉलरेट करता हो? नाही, आता मला कळूच दे.
हेच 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 एक्झॅक्टली हेच. काही बोललं की मॅडम लगेच चिडतात. लेडी भडकूचंद. You know what, तुझ्या नावावर ना एक डिश असायला हवी, मिस इंदोर चटणी. आग लगा दे.
वाईट होता हा जोक.
ऑल राईट, पण सुरुवात तू केलीस मिस इंदोर. मी मेन्यू काय
हॅलो, मला ईश्वरीची काळजी वाटते.
I don't worry.
काय हो, सकाळी सकाळी कुठे गेलात तुम्ही?
अगं, अर्णवसाठी ही मिठाई आणायला गेलो होतो स्पेशल. अगं भाऊबीज आहे ना आज. हे अंजली, ही मिठाई तू भर.
ताई, आकाश कुठे?
आकाश बघ आलाच नाही अजून, मगाशीच बोलवलं होतं मी त्याला.
त्यांच्या ऐवजी आता आमची टीम तुमच्या लोकेशनवर पोहोचते, केटरिंगची टीम म्हणून.
गुड.
आला.
किती वेळ, केवढा उशीर, इथे माझा जीव टाकण्याला लागला.